सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, धातूमुळे किंवा सिमेनमुळे आपल्या प्रेग्नेन्सीच्या कॉम्प्लिकेशन्सवर काही परिणाम होतात का?
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आता प्रेग्नन्सी राहिलेली आहे आणि त्यावेळेस जर कॉन्टॅक्ट आलं तर सिमेंटचा काही फायदा असतो का, बरोबर आहे?
हां, म्हणजे काही कॉम्प्लिकेशन होतात का, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह?
हां, म्हणजे काही फायदा होतो का काही तोटा होतो हे विचारायचं तुम्हाला, बरोबर आहे?
हां, हो.
नक्कीच नक्कीच सांगूया. खूप सुंदर प्रश्न बघा.
खूप सुंदर परिणाम.
पहिली गोष्ट तर प्रेग्नन्सी राहिली की संबंध करायचा का न करायचा, कारण खूप मिथ्स आहेत ना, म्हणजे केल्यामुळे काही अबॉर्शन झालं की बाळाला परिणाम झाला, त्याला काही इजा झाली का, असे खूप मिथ्स आहेत.
बरोबर. बरोबर. खूप खूप नक्कीच.
सांगूया आपण. मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, हे बेसिक नॉलेज तुम्हाला प्रत्येकाला असणं का आवश्यक आहे. अहो, काही कुठली टीचिंग इन्स्टिट्यूट नाही तुम्हाला की तुमचं लग्न झाल्यानंतर काय करायला पाहिजे, हनीमून कसं करायला पाहिजे, मग प्रेग्नन्सी राहिली तर कॉन्टॅक्ट ठेवायला पाहिजे की नाही, मग ठेवला तर काय फायदा होतो. सर्वात महत्त्वाचं सांगतो, जेव्हा खूप मोठा अभ्यास आणि स्टडी झालेला आहे एका कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीमध्ये, जेव्हा तुम्ही ॲक्ट कराल, समजा पार्टनरची संमती किंवा कन्सेंट फार महत्त्वाची असते, त्याला काही पेन नसेल, वॉमिटिंग नसेल आणि तज्ज्ञांचा सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीचा सल्ला जर असेल तर दुसरं ट्रायमेस्टर म्हणजे तिसरा ते सहावा महिना किंवा शेवटी 8 महिन्यापर्यंत तुम्हाला जर कॉन्टॅक्ट केला तर सिमेन ॲब्झॉर्ब झाल्यामुळे, ॲक्टिव्हिटीमुळे त्या ठिकाणी फ्लोअरचे कॉन्ट्रॅक्शन होऊन ऑर्गॅझम होऊन नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्स वाढतात. दुसरी गोष्ट, सिमेंटच्या कॉन्टॅक्टमुळं प्री एक्लाम्शिया नावाची एक कंडिशन असते. आता त्याला तुम्हाला उदाहरण असं देईल की बऱ्याच जणांना प्रेग्नंट राहिल्यानंतर पायावर सूज येते, ब्लड प्रेशर वाढतं, बऱ्याचदा यामुळे त्यांना ॲबॉर्शन किंवा मिसकॅरेज होण्याचे चान्सेस देखील वाढतात. पण या ठिकाणी जर तुमचा कॉन्टॅक्ट हा सिमेनशी होत असेल आणि सर्वात महत्त्वाचं सांगतो या ठिकाणी हे सिमेन नॉन इन्फेक्टेड असणं आवश्यक आहे, तर मिसकॅरेजेस म्हणा, ब्लड प्रेशर म्हणा, प्री एक्लाम्शिया किंवा टॉक्सिया म्हणतात तो म्हणा, नॉर्मल डिलिव्हरी म्हणा, इतक्या सर्व प्रकारचा इतका सुंदर फायदा असतो. म्हणून सर्वांना सांगतो की तज्ज्ञांचा सल्ला घेऊन त्या त्या दिलेल्या ट्रायमेस्टरमध्ये आणि तज्ज्ञांचा सल्ला घेऊन नक्कीच ॲक्ट करता येतो. एवढा.